मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, वीस तारखेला मतदान, तेवीस तारखेला निकाल. फार कमी दिवस राहिलेले आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांच्यामध्ये लढत आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं आपले जे मुद्दे आहेत ते मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी यामध्ये एक प्रकारचा एक संघर्ष पाहायला मिळतो. प्रत्येकजण आपापल्या उमेदवाराला कसं मतदान होईल यासाठी आपली शक्ती, आपला अनुभव पणाला लावत आहे. आणि म्हणून आपण चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचा जर आढावा घेतला तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं प्रशांतजी यादव, महायुतीच्या वतीनं शेखर निकम सर आहेत. शेखर निकम सर हे गेली पाच वर्षे या ठिकाणी आमदार म्हणून कार्यरत आहेत आणि प्रशांत यादव हा एक नवा चेहरा असला तरी त्यांनीसुद्धा सहकार क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. मात्र नेमका मतदारांचा कल कोणत्या दिशेनं आहे, पदाधिकाऱ्यांची नेमकी भावना काय आहे, या सगळ्यांच्या गोष्टींचा आपण आढावा घेणार आहोत. आज आपण देवरुखमध्ये आहोत आणि देवरुखमधील भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षा म्हणून कार्यरत असणाऱ्या शीतल पंडित मॅडम या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये देखील कार्यरत आहेत आणि त्यांचं स्वतःचं एक सामाजिक असं एक वलय आहे. एक स्वतः कलाक्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, योगा असेल, टेलरिंग असेल, अशा बहुआयामी असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. मात्र आज आपण चर्चा करणार आहोत फक्त वर्तमान निवडणूक या सगळ्या व्यवस्थेवरती आणि येणाऱ्या वीस तारखेचे चित्र काय असेल या संदर्भात. तर आपण संवाद साधूया शीतल पंडित मॅडम यांच्याकडे. मॅडम, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आता आपण पाहताय की विधानसभा निवडणुकीला फार कमी दिवस राहिलेले आहेत. वीस तारखेला मतदान आहे. आपल्या गा गळ्यामध्ये कमळ दिसते मला, म्हणजे महायुतीचं आपण काय का काम करत आहात. काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीचं नेमकं चित्र कसं असेल आणि या मतदारसंघामध्ये विशेषतः देवरुख संगमेश्वर यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय?
देवरुख संगमेश्वर या ह्याच्यामध्ये मतदारसंघामध्ये निकम सरांचं वर्चस्व खूपच आहे.
हम्म.
चांगल्या प्रकारे काम चाललेलं आहे. सगळे कार्यकर्ते खूप जोमाने काम करत आहेत.
हम्म.
वाडीवाडीवरती प्रचार त्यांचा चाललेला आहे.
हम्म.
एकही वाडी अशी शिल्लक ठेवत नाही आहेत. सगळे दा असे ग्रुप ग्रुपनी तर त्यांचा प्रचार खूप ठिकाणी चाललेला आहे.
हम्म.
आणि कारण का तर निकम सरांनी सगळ्यांसाठी खूप सहकार्य केलेलं आहे.
हम्म.
एक तर त्यांचं ते माणूस म्हणून खूप छान आहेत.
हम्म.
त्यांची माणुसकी तर इतकी सुंदर आहे की ते कोणालाही असं जरी कोणी गेलं, काय रे बाबा तुझं काय आहे, नाही सर मला असं असं आहे, लगेच चल करूया आपण तुझं, म्हणजे इतके छान आहेत ते.
की त्यांच्याबद्दल प्रश्नच नाही आहे. प्रत्येक गावागावात वाडीवाडीत जर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला तिथे असंच दिसेल की निकम सरना, म्हणजे आम्ही सुद्धा आता प्रचाराला जातोय ना तर त्यांना जर आम्ही त्यांचं पत्रक दिलं, निकम सरना ओ नको आम्हाला सांगायलाच नको तुम्ही, म्हणजे असा त्यांचा प्रचार चाललेला आहे. म्हणजे कुठल्याही आम्ही घरात गेलो, आता आम्ही तर डोअर टू डोअर जातोय, म्हणजे असं नाही की आम्ही मिटिंग घेतोय दहा पाच जणी बोलवतोय आणि मिटिंग घेतोय असं पण नाही. महिला वर्गाला सुद्धा त्यांनी इतकी मदत केली, म्हणजे त्यांचं राधा फाउंडेशन आहे हे तर इतकं सुंदर आहे. म्हणजे देवरुखमध्ये तर राधा फाउंडेशनच्या तर्फे खूपच महिलांसाठी प्रोग्राम, म्हणजे जी खेडेगावातली बाई घरातून बाहेर पडत नाही ती त्या ठिकाणी उभी राहते. कारण ते काय आहे की त्यांचं एक आपलं पारंपरिक हे असतात ना फुगडी प्रोग्राम, हां लोककला आणि असतात ना, तर त्याच्यासाठी म्हणजे त्यांची जी मुलगी आहे सई, ती तर घराघरात जाऊन सगळ्यांना बाहेर घेऊन येते.
लोककला वगैरे.
म्हणजे इथे तर देवरुखात एक घोरपीवाडा तर इतका इतका म्हणजे तो खूपच दर्जा त्यांचा हे असतो, पण त्या घरातल्या बायका बाहेर पडत नाहीत, तर त्या बायकांना सुद्धा त्या सईताईंनी बाहेर आणलेलं आहे. त्या राधा फाउंडेशनमध्ये मिक्स करून, म्हणजे त्यांचं दरवर्षी काय असतं काही ना काहीतरी प्रोग्राम असतात, म्हणजे फुगडी म्हणा किंवा आपले काही कला असतील तर तर त्या ह्याच्यात त्या खूपच छान बायकांसाठी त्यांनी केलेलं आहे. आणि देवरुखमधली कुठलीही बाई अशी नाही आहे की त्या फाउंडेशनमध्ये राधा फाउंडेशनच्या ग्रुपमध्ये जात, म्हणजे इतकी गर्दी असते ना तर काही विचारूच नका, म्हणजे आम्हाला तर बसायला सुद्धा जागा नसते, असा इतका हॉल प्रचंड भरून जातो. आणि महिलांसाठी चांगलं असतं. नंतर त्यांनी रस्त्यांसाठी मदत केलेली आहे. प्रत्येक गावागावात कोणाला छोटासा पूल हवा असेल तर, किंवा पाखाडी बांधून हवी असेल तर, देवळं, म्हणजे सगळ्या गोष्टीत त्यांनी देवरुखमध्ये तर इतकं केलं. आणि ते तर आत्ता दिवस नव्हे रात्र नव्हे, म्हणजे ते मला वाटतं रात्रीचे किती वाजता झोपत असतील मला पण माहिती नाही, आणि सकाळी किती वाजता उठत असतील हे पण माहिती नाही. म्हणजे ते इतका प्र-, म्हणजे फिरत असतात सगळीकडे. कोणालाही तुम्ही विचारलं ना, म्हणजे माझ्याकडे सुद्धा आत्ता कामाला दोन तीन मुली आहेत, तर त्यासुद्धा म्हणजे माझ्या हाताखाली माझं टेलरिंग सेंटर म्हणजे सेंटर आहे, त्या सेंटरमध्ये आम्ही कापडी बॅग बनवतो, त्या आमच्या मुंबईत जातात. तर तिथल्या बायका आहेत, कुठल्या ओझऱ्यातली एक आहे, नंतर एक काटवलीतली आहे, अशा खेडेगावातल्या बायका आहेत. त्यांना सुद्धा म्हटलं नाही हे तुमचं काय गमत आहे सर, काकी म्हणाले काय सांगू आम्हाला तुम्हाला की सरांबद्दल तर बोलूच नका, आमच्या इथे म्हणाला कोणी पाणी आम्हाला दिलं नव्हतं, पण सरांना आम्ही फक्त शब्द टाकला तर सरांनी म्हणाले आम्हाला पाणी दिलंय, म्हणून त्याबद्दल म्हणाली आम्हाला त्यांचा इतका विश्वास आहे ना. आमच्या गावातलं तुम्ही म्हणाले कोण विचारलं ना, माधुरी कोळंबेकर म्हणून आहे माझ्याकडे कामाला ती, तर तिने सांगितलं की इतकं छान आम्हाला त्यांनी पाण्याचं केलं ना, आम्ही म्हणाली त्यांना कधीच विसरू शकत नाही. आणि आत्ता तर त्यांनी पन्नास कोटीचं एक पाणी नळ पाणी योजना आमच्याकडे दिलेली आहे, म्हणजे घराघरात चोवीस तास पाणी सगळ्यांना.
म्हणजे इतकं छान त्यांचं काम आहे. आणि सरांबद्दल म्हणजे बोलण्यासारखंच नाही आहे काही, खूपच सुंदर. आणि सरांचं तर म्हणजे आमच्या ह्या देवरुख संगमेश्वर दक्षिणमधनं तर सरच येतील शंभर टक्के.
सरांना वर्चस्व मत मताधिक्य प्राप्त होईल.
होय होय, शंभर टक्के.
मग तुम्ही आता कशा पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवता? महिला म्हणून तुम्ही एका एका दिशेने जाता की सर्व एका एकत्र जाऊन लोकांना घरामध्ये त्यांना आवाहन करता, कसं?
नाही, आम्ही काय करतो, त्यांची जेव्हा लोक राष्ट्रवादीची असतील सरांची, तर त्यांचा जेव्हा सकाळचा ग्रुप असतो त्यांच्याबरोबर मी किंवा माझ्या कोणी सहकाऱ्यांनी जातात.
हम्म. हम्म.
आणि जर संध्याकाळचं असेल तर आम्ही आमचा भाजपतर्फे पण जातो आणि त्यांची एकाद दुसरी घेतो, आणखीन असं करतो.
हम्म.
म्हणजे आम्ही सगळे मिळूनच महायुतीचा मिळूनच प्रचार करतो.
म्हणजे अशा पद्धतीने प्रतिसाद लोकांचा कसा आहे लोकांना घराघरामध्ये?
भरपूर आहे एकदम. घरामध्ये प्रत्येक घरात. आता काल तर आम्ही ह्याच्यात गेलो होतो बागवाडीमध्ये, तिथे सुद्धा म्हणजे निकम सरांचं का हो म्हणाले, काही आम्हाला तुम्हाला म्हणाले आम्हाला सांगायलाच नको. परवाच्या दिवशी कर्लीत सुद्धा आम्ही गेलो होतो, तिथे सुद्धा आम्हाला असं सांगायला लागले निकम सर का, मग म्हणाले तुम्ही आम्हाला काही बोलूच नका. म्हणजे जिथे जातो तिथे निकम सर.
म्हणजे तुम्हाला विश्वास वाटतो की निकम सरांचाच विजय होईल?
नक्की नक्की शंभर टक्के विजय निकम सरांचाच आहे.
पण महाविकास आघाडीकडून सुद्धा जे उमेदवार उभे आहेत त्यांचाही प्रचार जोरात चालू आहे. मग अशामध्ये तुम्हाला काय वाटतं की शेखर सरांना लोकांनी मतदान देत असतील तर ते का द्यावं, आणि महाविकास आघाडीला कोणत्या अशा गोष्टी आहेत की तिथं त्यांना थोडेसे मागे पडतात?
शेखर सरांना मतदान करावं तर म्हणजे त्यांचं काम चांगलं आहे, त्यांनी प्रत्येक माणसाच्या मनात घर केलेलं आहे शेखर सरांनी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आत्ता त्यांच्या विरुद्ध पार्टीचे आहेत ते कसे तसे अजून इथे देवरुखमध्ये कोणाच्या तसं ह्याच्यात हां परिचयाचे नाही आहेत, त्यामुळे सांग सांगता येत नाही तसं, पण ते सुद्धा प्रचार करतायत.
परिचयाचे नाही. हम्म. हम्म.
पण माझ्या मते तर निकम सरच, निकम सरच.
निकम सर, तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारतो. समजा निकम सर आता महाविकास आघाडीमध्ये असते तर शेखर सरांचाच प्रचार केला असता आपण का?
हो नक्कीच, कारण महायुती आहे ना, महायुती आहे, आमच्या बरोबर आहेत ते, भाजपमध्ये आहेत.
हां, हा प्रश्न सोडा. परंतु ज्या पद्धतीनं आता मतदारांच्या भावना बदलतात, एकीकडे सांगितलं जातं की विचारांची लढाई आहे, विकासाची नव्हे, तर नेमकं अशा वेळेला तुमच्या लोकांच्या काय भावना असतात किंवा एक महिला म्हणून तुम्ही कशा पद्धतीने महिलांना आवाहन करता?
मी महिलांना आवाहन करते म्हणजे आत्ता आपल्याला कशा की आमच्या महिलांसाठी ज्या योजना निर्माण झालेल्या आहेत भाजपकडनं, आणि त्या योजनांथ्रू मी त्यांना सगळ्यांना कन्व्हिन्स करते की आपल्या युतीकडून हे सर उभे आहेत तेव्हा आपण ह्याच्यावरतीच मतदान करायचं आहे, घड्याळावरती, शेखर निकम.
आता लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर महिलांसाठी ज्या योजना आहेत याचा परिणाम मतदारांवरती होतोय?
आत्ता लाडकी बहिणीचा तर इतका परिणाम होतोय ना, म्हणजे प्रत्येक बाई असं सांगते की आम्हाला लाडकी बहिणीचा, आता परवा सुद्धा मी गेले होते फणसटमध्ये, तिथे सुद्धा मी बायकांना विचारलं की काय गं म्हणाल तुम्हाला लाडक्या बहिणीची सगळ्यांना मिळालेत का पैसे? हो हो म्हणाली आम्हाला सगळ्यांना मिळालेत आणि खूपच छान. मग मी त्याच्यात त्यांना असं केलं की आता तुम्ही जरी समजा कोण तुमच्या इथल्या बायका धुनी भांडी करायला गेल्या तरी पण तुम्हाला एवढे पैसे मिळत नाहीत. मग म्हटलं हा दीड हजाराचा तुम्हाला काहीतरी त्याचा उपयोग होतोच की नाही? तर हो म्हणाले, आम्ही जरी बाहेर कुठे गेलो तर म्हणाले स्वतःचे पैसे असतात ते, ते आमचे स्वतःचे पैसे आहेत, ते आम्ही आम आम्हाला खर्च करतो, आम्ही नवऱ्याकडे मागत नाही. त्यामुळे आम्हाला ते दीड हजार मिळतात, आम्हाला खूपच आनंद आहे. आणखीन एक आपला असा आहे की पन्नास टक्के आपल्याला ह्याचं एस टीचं झालेलं आहे, तर पन्नास टक्के एस टीचं झालं आहे, त्यामुळे सुद्धा म्हणाले म्हणजे ज्या बायका, म्हणजे मी तुम्हाला सांगते, एकदा मी रत्नागिरीत असंच गेले होते, आम्ही एका ह्याच्यात बसलो होतो कॉफी ह्याच्यामध्ये, तर तिथे सुद्धा गावातनं दोन बायका आल्या होत्या. तर आम आम्ही दोघी बसले होतो मैत्रीणमयी आणि त्या दोघी बायका समोर, काय सांगू ताई, आता हाफ तिकीट झालंय ना म्हणून आम्ही आता रत्नागिरी तरी फिरतोय, नाही तर म्हणाली ह्याच्या अगोदर आम्ही एवढ्या लांबून रत्नागिरीत सुद्धा येत नव्हतो. म्हणजे त्या अशा खेडेगावातल्याच होत्या कुठल्या तरी, म्हणजे हाफ तिकिटामुळे सगळ्या बायका म्हणजे बा न बाहेर पडणाऱ्या सुद्धा बायका बाहेर पडतात, इतकं छान झालेलं आहे.
काय तुम्ही मतदारांना आवाहन कराल, महिलांना काय आवाहन कराल शेवटी?
महिलांना शेवटी आवाहन करीन की आपल्या ज्या दे विकास आहे, आपल्या गावाचा विकास म्हणा किंवा देशाचा विकास म्हणा, तर आपल्याला शेखर निकमना निवडून द्यायलाच हवं, तरच आपल्या गावाचा किंवा देशाचा सुद्धा विकास होणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आपण अतिशय सविस्तरपणे आणि नेमकेपणाने आपण आपलं मत मांडलेलं आहे आणि पाहूया कशा पद्धतीने चित्र दिसतं.
नमस्कार.
आपल्याला वाटतं की शेखर सर निवडून यावेत आणि त्या पद्धतीने तुमचे प्रयत्न देखील चालू आहेत. नेमकं तुमच्या प्रयत्नांना किती यश येतं हे आपल्याला तेवीस तारखेला कळणार आहे. तुर्तास तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद आणि शुभेच्छा.
नमस्कार.
होत्या शीतल पंडित मॅडम, ज्यांनी नेमकं शेखर सरांना मतदान का करावं, इथली सामाजिक आणि राजकीय परिस्थिती काय आहे, मतदारांचा कल कोणत्या दिशेने आहे, महिलांच्या नेमक्या भावना काय आहेत आणि शेखर सरांनी कोणती कामं केलेली आहेत, प्रचाराला गेल्यानंतर लोकांचा प्रतिसाद काय असतो, या संदर्भात अतिशय सविस्तर आणि नेमकेपणाने त्यांनी भाष्य केलेलं आहे. सरांनाच लोकांनी मतदान करावं, सरच निवडून येतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. महायुतीचा उमेदवार असल्यामुळं भारतीय जनता पार्टी देखील तितक्याच ताकदीनं प्रचार करत आहे आणि त्या प्रचाराला नेमकं यश किती येतं हे आपल्याला तेवीस तारखेला कळणार आहे. तुर्तास आपण पाहूया तेवीस तारखेचा निकाल काय लागतो. धन्यवाद.